सगळ्या घरात बायकांना रोज पडणारा प्रश्न म्हणजे की आज जेवायला काय बनवू, आणि उत्तर काय मिळतं तर काही पण बनव. पण काही पण बनव म्हणजे नक्की काय बनवायचं याचा शोध तर काही अजून लागला नाही. असो, मी आज जेवणामध्ये टोमॅटोचं सार, भात आणि वांग्याचे काप बनवायचे ठरवले. त्यासाठी मी ते सात ते आठ मध्यम आकाराचे साईजचे टोमॅटो घेतले. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि तांदूळ आणि टोमॅटो कुकरला मी सॉरी भात आणि टोमॅटो मी एकत्र कुकरला लावून घेतले आणि तीन शिट्ट्या करून घेतल्या. जोपर्यंत भात आणि टोमॅटो आपलं शिजतंय तोपर्यंत टोमॅटोच्या सारासाठी जे वाटण लागेल ना त्याची तयारी करून घेतली. वाटणासाठी मी थोडंफार खोबरं, लसूण, धणे, जिरे, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर हे असं भरड चांगलं वाटून घेतलं आणि ते वाटण उरलं जे मिक्सरच्या भांड्यामधून काढून वाटीमध्ये एका बाजूला काढून साईडला ठेवून दिलं. त्यानंतर वांग्याचे काप करायचे होते, तर मी हे असं एक वांगं घेतलं. एक वांगं आम्हाला भरपूर होईल, म्हणजे ह्याचे काप भरपूर होतील, त्यासाठी मी एक वांगं घेतलं आणि त्याचे ना असे मध्यम आकाराचे, म्हणजे अगदी खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असे काप करून घेतले. आणि हे काप आहेत ना आपल्याला लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर मग वांगं ना काळं पडतं, त्याच्यामुळे पाण्यामध्ये हे मी हे टाकून घेतले. आणि मग त्या वांग्याच्या कापाला जे आपल्याला मॅरिनेट करायचं होतं ना त्याची तयारी करून घेतली. त्यासाठी मी माझ्याकडे आलं लसूण पेस्ट बनवली होती, तीच पेस्ट मी घेतली. इथे एक भला मोठा चमचा मी ती पेस्ट घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले म्हणजे घरगुती मसाला, गरम मसाला, हळद, धनेजिरे पावडर हे सगळे घालून थोडंसं पाणी घालून आहे ना त्याचं वाटणसारखं असं मी करून घेतलं. आणि त्यानंतर जे आपले वांग्याचे काप होते ना ते पाण्यातून निथळून काढून सगळे घेतले आणि त्या वांग्याच्या कापाला हे वाटण मी सगळ्या बाजूने सग सारखं अगदी सगळ्या कापांना लावून घेतलं. आता त्याच्यावरती आपल्याला जे कोटिंग करायचं होतं त्याची तयारी करून घेतली. त्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा रवा आणि एक चमचा बेसन. मी बेसन पण घालते, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, मी घालते पण त्याच्यामध्ये चव चांगली येते म्हणून. हे मिक्स करून घेतलं आणि ते पण एका साईडला मी ठेवून दिलं. मी वांग्याचे काप आहे ना सगळ्यात शेवटी तळणार होते, म्हणजे गरम गरम काप ते कुरकुरीत जरा छान लागतात म्हणून ते मी बाजूला ठेवून दिलं. आता कुकर थंड झाला होता, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या होत्या. कुकर थंड झाला म्हणून त्याच्यातले टोमॅटो मी जरा थोडेसे थंड करायला ठेवून दिले. टोमॅटो थंड झाले तर त्यांचे साल काढून आणि वरचं जे हे असतं ना हे काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घेतली. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे आणि वा आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये छान परतून घेतलं. वाटणाला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकले, घरगुती मसाला म्हणजे आपलं जे लाल तिखट असतं ते, काश्मीरी पावडर पण ॲड करू शकता, पण मी त्या दिवशी नव्हती मी नव्हती ॲड केली याच्यामध्ये. गरम मसाला थोडासा, धने जिरे पावडर आणि हळद हे सगळं घालून घेतलं आणि टोमॅटोची जी प्युरी आपण बनवून ठेवली होती ती याच्यामध्ये घातली.
त्यानंतर ते टोमॅटोच्या प्युरीचं भांड्यामध्येच एक दोन ग्लास मी पाणी घातलं आणि छानपैकी मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून ढवळून घेतलं, हलवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घातली. साखर आपल्याला स्किप नाही करायची, साखर याच्यामध्ये खूप छान लागते. असा आंबट गोड तिखट असा खूप छान टोमॅटोचा सार तयार होतो. त्यामुळे साखर पण मी नक्कीच घालते, तुम्ही पण घाला बनवणार असाल तर. आणि त्यानंतर जे वांग्याचे काप होते ना ते मी या कोटिंगमध्ये ना बुडून असे साईडला तयार करून घेतले. टोमॅटोच्या साराला उकळी हो-, येत होती तोपर्यंत हे काप जे आहेत ते मी असे पा-, ह्याच्यामध्ये पिठामध्ये चांगले घोळवून बाजूला ठेवून दिले. सार आपल्याला चांगला खळखळून उकळून द्यायचा आहे, खूप छान लागतं. एक पाच मिनिटात मस्त छानपैकी सार तयार होऊन जातो टोमॅटोचा. त्यानंतर हे जे काप होते हे आपल्याला तळायचे आहे. त्यासाठी मी कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलं. तेल खूप जास्त अशी डीप फ्राय नाही करायचे, आपल्याला शॅलो फ्रायच करायचे आहे. त्यानुसार मी त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम करायला ठेवलं आणि हे जे काप आपण घोळवलेले होते पिठामध्ये ते त्याच्यामध्ये सोडले. वांगं हे अगदी पटकन शिजतं, त्याच्यामुळे काय ना दोन दोन मिनटं आपल्याला, अ, दोन्ही साईडून पलटी करायचं आणि ठेवायचं आहे. पण लो टू मीडियम फ्लेमवर, फ्लेमवरती ठेवायचं. जर मो-, तुम्ही फास्ट फ्लेम केली ना तर ते जळून जाणार, वरचं जे कोटिंग आहे ते जळणार आणि आतमध्ये वांगं शिजणार नाही आणि ते मग खायला बरोबर पण लागत नाही. त्याच्यामुळे थोडंसं मध्यम गॅस ठेवायचा आणि वांगं दोन्ही साईडने अलटून पलटून एक दोन दोन मिनटं ठेवायचं आणि मग ते वांग्याचे छान असे कुरकुरीत काप तयार होतात. आता वांग्याचे काप पण तयार झाले, टोमॅटोच्या साराला सुद्धा छान उकळी आलेली आहे, आपला भात पण तयार आहे. तर आता आपण जेवणाचं ताट बनवूया. मी असंच त्याच्यामध्ये एक ताट बनवायचं म्हणून वाटीमध्ये भात घालून त्याची मूठ पाडून घेतली, पण ते पण नीट काही राहिलं नाही, थोडंसं असं हे झालं. त्यानंतर त्याच्यावरती घातला टोमॅटोचा सार आणि मग एका वाटीमध्ये टोमॅटोचा सार घेतला आणि वांग्याचे काप घेतले आणि इतकं मस्त भन्नाट प्लान झाला होता आज रात्रीच्या जेवणाचा. कशी वाटली माझी तुम्हाला ही आयडिया? तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका.